मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर असंच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर आज अं, रहाटणी मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. भया, कुठलं गाव?
पेठ नाका.
पेठ नाका. काय बैलाच नाव काय?
सुंदर.
सुंदर. आज अं, गट पास झालाय चांगला.
हो.
कोणासोबत आज पायरा होता?
आज आपले मित्र अनिल भाऊ त्यांचे जे सांगलीचं मी खोंड आहे.
होय.
हिंगणगावचं.
होय. आज कशी गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली, अकराव्या गटात पळाली गाडी.
होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा.
Thank you.
भैया, कुठल्या गावचा बैल आहे?
देवखिंडीचा.
देवी खिंडी. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. काय नाव आहे बैलाचं?
गुरु.
गुरु.
हा.
आज अं, कुणासोबत पळाला?
सिकंदर सांग घरचा आपलं देवखिंडी चालतोय बस.
होय. ही वासरू आहे का?
हा.
चांगली पाहिली ना गाडी आज?
चांगली पळाली.
कसं नियोजन आज घरचं केलं?
घरचं म्हणजे पुसेगावला हीच गाडी पळाली होती.
हम्म.
तर आज घासाघासीत मार खाल्ला होता आदत ना.
होय.
त्याला हीच गाडी, मग म्हणलं आम्ही रहाटणीला हीच गाडी आणणार.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. भैया, कुठल्या गावाहून आलाय?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. वासरू सेमीसाठी पात्र ठरले. काय नाव आहे वासराचं?
बाहुल्या.
बाहुल्या. कुणासोबत पळाला?
हा, मल्हार घरचा.
मल्हार. मल्हार सोबत पळाला होय?
हा, घरचा.
मग आज घरचाच साज पळावला. कशी गाडी पळाली रे?
खूप अंतर दिलं गाडीने.
होय.
हा.
शुभेच्छा तुला.
हम्म, धन्यवाद.
दादा, कुठलं गाव हो तुमचं?
मासूर.
मासूरनं. बैलाच नाव काय?
बाजी.
बाजी आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली?
गाडी कडन पळाल्या.
होय. आज कुणासोबत होता तो?
ते पालवे साहेबाचा वासरा.
होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. काय नाव वासराचं?
बाज्या.
बाज्या. कुठल्या गावचा?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर. पालवे साहेबांचा. आज कुणासोबत पळाला?
मागचा बाज्या. जाहीरचा बाजी.
होय. आज गाडी कशी पळाली हो?
छान.
चांगली पळाली ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
दादा, काय नाव बैलाचं?
बादल.
बादल. कुठल्या गावचा? गुरसाळे. सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला?
वातारचं पिस्तूल.
होय. आज कशी गाडी पळाली हो? शुभेच्छा तुम्हाला. भैया, काय नाव वासराचं?
सूर्या.
सूर्या आज सेमीसाठी पात्र ठरलाय. कुठल्या गावचा?
पुसावे.
आज कोणासोबत पळाला हो?
आज आपला औंधाचा राया.
ह्या रायासोबत पळाला का?
हा.
आज कशी गाडी पळाली?
गाडी एक नंबर प- पळाली.
हम्म.
पहिल्यांदाच आपली गाडी गटपास झाली. खूप आनंद झाला मनापासून.
तुम्हाला शुभेच्छा बरं का.
धन्यवाद.
कुठल्या गावचा बैल आहे?
मारडीचा आहे.
मारडी. आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
सेमीसाठी पात्र आहे.
काय नाव हो त्याचं?
मारडीचा टायगर.
आज कोणासोबत पळाला टायगर?
आज वाकेश्वरकरांचा एक्का.
होय.
हम्म.
गाडी आज चांगली पळाली असेल हा?
हो, गाडी चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
काय नाव वासराचं या? हिर्या. हिर्या कुठल्या गावचा?
बांधे ना बापू जरा मला. आता किल्ले मच्छिंद्रगड.
होय.
हो.
आज सेमीसाठी पात्र ठरलंय ना? कशी गाडी पाहिली आज?
गाडी चांगली पाहिजे.
होय. पायराज
पायरा मदन पालवान रेठरे बुद्रुक रुबाब.
हा होय. ते वासरू होतं का?
पलीकडला रुबाब.
ह्यो पलीकडचा रुबाब होय. ह्यासोबत पळाली. आणि ही पण सेमीसाठी पात्र ठरले. याचं नाव काय?
शं- शंभू.
शंभू. हे कुठल्या गावचं हो?
वाजर.
वाजरचा होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तांदळवाडीकरांचा तुफान पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळायला हो?
पिले पिल्या.
पिल्या. कुठल्या गावचा पिल्या?
रेटरी यांचा.
रेट रे.
मदन बैलवान रेठरे यांचा पिल्ल्या.
होय. त्या पिल्यासोबत पळायला का? आज कशी गाडी पळाली हो?
चांगली पाहिजे.
चांगली पळाली ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. या वासराचं नाव काय?
पवन.
पवन. कुठल्या गावचा?
शिरवली.
शिरवली. आज कोणासोबत पळाली हो गाडी?
आज ती कोकरायचा आहे बैल.
होय. कुठलं वासरू होतं?
रामा म्हणून.
होय. कशी गाडी पळाली आज?
चांगली पाहिली गाडी, पब्लिकनं पाहिली.
होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, संभानाचा गजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. वाटारकराचा बादशाह पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला हो बादशाह?
आज गुरसाळकरांच्या गुरसाळकरांचा होता.
होय. कशी आज गाडी पळाली?
चांगली गाडी पडली. दोन नंबर फाटीला आपण पडलो बाहेर कडनं.
होय.
पाच नंबर गाडी.
सेमीसाठी पात्र ठरलाय ते आज हा?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव हो वासराचं?
पुष्पा.
पुष्पा. कुठल्या गावचं?
पुरवली.
होय. आज कोणासोबत पळाला तो?
भांडवाडीचा फायटर.
होय. आज कशी गाडी पळाली हो?
गाडी चांगली पळते.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरलाय तो, हा? होय ना? शुभेच्छा तुम्हाला. भांडेवाडीकरांचा हंटर पण सेमीसाठी पात्र ठरलाय.
हा.
आज अं, कशी गाडी पळाली हो भाऊ?
उत्तम पळाली.
होय.
हा, एक नंबर केलाय.
होय.
हा.
आज अं, कितव्या तासात पळाली?
तीन नंबर तासात.
होय.
विसावा गाठत.
होय. आज आनंद आहे म्हणजे.
हो, आनंद गगनात राहिला.
<laughs> शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
ओके.
मित्रांनो, वाकेश्वरकरांचा एक्का पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज अं, कशी गाडी पळाली हो दादा?
चांगली बेस्ट पळाली गाडी.
आज कोणासोबत होता पायरा त्याचा?
तो मर्डीचा टायगर.
होय. चांगली गाडी पळाली ना आज?
चांगली पळाली हो.
शुभेच्छा सेमीसाठी हा.
हो, धन्यवाद.